EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण UDISE plus पोर्टलवरती विद्यार्थ्यांचे APAAR ID कसे जनरेट करावेत याविषयी माहिती पाहणार आहोत. यापूर्वी इयत्ता 9वी ते 12वीतील विद्यार्थ्यांसाठी APAAR ID generate करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. आत्ता नव्यानेच नुकतीच UDISE प्लसवरती इयत्ता पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांना APAAR ID generate करण्यासाठी टॅब उपलब्ध करून दिलेली. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, गुगल क्रोमवरती जाऊन UDISE plus असा टाईप करा. UDISE plus हे फर्स्ट पहिल्याच क्रमांकाचे टॅब आहे, या टॅबवरती क्लिक करा. हे काम मोबाईलवरती सुद्धा करू शकता. मोबाईलवरती करताना फक्त तुम्ही डेस्कटॉप विंडो, डेस्कटॉप साईट जो चेकबॉक्स असतो त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल तिथे. ओके, तर इथे उजव्या बाजूला log in for all modules आहे, या टॅबवरती टच करा. इथे स्टुडंट मॉड्यूलच्या समोर हा जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये क्लिक करा आणि इथून महाराष्ट्र राज्य निवडा आणि गो करा. यानंतर स्टुडंट मॉड्यूल UDISE plus SDMS ही पोर्टलवरती आपल्याला UDISE क्रमांक, पासवर्ड टाका आणि एंटर बटन प्रेस करण्या अगोदर कॅप्चा कोड हा तुम्हाला व्यवस्थित टाकावा लागेल. हा कॅप्चा कोड एंटर करा आणि लॉग इन बटन प्रेस करा. लॉग इन बटन प्रेस केल्यानंतर आपण या ठिकाणी UDISE plus student मॉड्यूलच्या पहिल्या पेजवरती आलेलो आहोत. इथे आपल्याला 2024-25 2024-25 या टॅबवरती टच करा. यानंतर इथे क्लोज बटन आहे, हे बटन क्लोज करा. बाकी सगळी माहिती आपण विद्यार्थ्यांची अगोदरच अपडेट केलेली आहे. आता इथे आपल्याला डाव्या बाजूला, ओके, तर या बाजूला बघा इकडे स्कूल डॅशबोर्ड, स्कूल प्रोफाईल अशा प्रकारच्या ज्या टॅब दिसतात. इथे 1 2 3 4 5 5 नंबरची जी टॅब आहे APAAR module, या टॅबवरती आपल्याला आता काम करायचं आहे, APAAR module. ठीक आहे, तर आता आपण काय करतो, या APAAR module या टॅबवरती क्लिक करा आणि इथे क्लास पहिल्यांदा तुम्हाला निवडावा लागेल. क्लास सिलेक्ट करा. मी पहिलीचा वर्ग निवडतोय आणि इथे इयत्ता निवडा आणि गो बटन हिट करा. आता इथे आपल्याला पहिलीतल्या विद्यार्थ्यांची संख्या दिसते. मी फक्त एका विद्यार्थ्याचं APAAR ID generate कसं करतात हे दाखवेन, बाकी तुम्ही तुमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे APAAR ID generate करून घेऊ शकता. ठीक आहे, तर इथे 2 नंबरची जी विद्यार्थिनी आहे त्या विद्यार्थिनीच्या स्टेटसमध्ये पेंडिंग स्टेटस तुम्हाला दिसत आहे इथून. आणि शेवटचं जे ॲक्शन ही टॅब आहे, ॲक्शनमध्ये या ॲक्शन टॅबमध्ये इथे जनरेट असं एक बटन दिसतं बघा आहे. तर या जनरेट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जनरेट बटन प्रेस केल्यानंतर इथे विद्यार्थ्याचं नाव असेल, विद्यार्थ्याचा PN number म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर दिसेल आणि डेट ऑफ बर्थ, ही सगळी माहिती ऑलरेडी आपण डिटेल्ड आणि व्यवस्थित भरलेली आहे. मला आधारमध्ये चेंजेस असतील तर इथे या टॅबवरती, इथे बघा हा चेकबॉक्स दिसतोय तुम्हाला, हा चेकबॉक्स दिसतो छोटासा. ओके, या चेकबॉक्सवरती क्लिक करून इथे जर आपण क्लिक केलं तर इथे तुम्हाला आधारमध्ये जे काही बदल असतील ते तुम्ही इथून करून घेऊ शकता. पण शक्यतो आपण अगोदरच विद्यार्थ्यांची माहिती अपडेट केली आहे, त्यामुळे ही माहिती बरोबरच असते. ठीक आहे, तर याच्या खाली जो ही माहिती मात्र आपण काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐका. हा जो कन्सेंट फॉर्म आहे, ओके, हा फॉर्म आपल्याला त्या पालकांकडून, त्या विद्यार्थ्यांचे वडील असतील, आई असेल किंवा लीगल गार्डियन म्हणजे जे कोणी त्या विद्यार्थ्याचे पालक असतील त्यांच्याकडून हा APAAR ID जनरेशनचा कन्सेंट फॉर्म आपल्याला भरून घ्यायचा आहे. या फॉर्ममध्ये आता आपण सुरुवात करूया की मी ज्या विद्यार्थ्यांचा APAAR ID generate करणार आहे त्या विद्यार्थ्यांचा कन्सेंट फॉर्म इथे कसा भरायचा तो देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या विद्यार्थिनीचं इथे पालकाचं नाव येईल की जे आधारवरती आहे ते व्यवस्थित इथे तुम्हाला टाईप करून घ्यावं लागेल. नाव टाईप केल्यानंतर विद्यार्थ्यांचे त्या विद्यार्थ्यांशी नाते काय आहे ते इथून सिलेक्ट करा. फादर आहे, मदर आहे किंवा लीगल गार्डियन आहे. इथे मी फादर सिलेक्ट करतो आहे आणि आयडेंटिटी प्रूफ यांच्याकडून आपण काय घेतलेलं आहे तो आधार आणि इथे त्यांचा आधार नंबर आपल्याला टाकावा लागेल. इथे मी आधार नंबर इन्सर्ट करतो आहे. आधार नंबर मात्र अचूक टाका. ओके, तर हा जो कन्सेंट फॉर्म आहे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा बघायला मिळेल. यामध्ये काय आहे की हा APAAR ID वेगवेगळ्या शैक्षणिक आणि संबंधित उपक्रमासाठी वापरला जाऊ शकतो याविषयी आहे, किंवा शासन जे आर्थिक आणि इतर जे अनुदान लाभ देत असतं त्याच्याविषयी हा ID आपला वापरला जाऊ शकतो. तुम्हाला काय करायचं आहे, याची एक झेरॉक्स काढून ती हा ऑफलाईन फॉर्म तुमच्या शाळेच्या दप्तरामध्ये तुम्ही भरून ठेवा. इथे मी प्लेस ऑफ फिजिकल कन्सेंट इथं प्लेस टाकतोय. इथे तुम्ही शाळेचा ॲड्रेस टाकू शकता आणि इथं डेट टाकू शकता.
इथे डेट इन्सर्ट करा. डेट इन्सर्ट केल्यानंतर इथे खाली consent by head of the school, इथे त्या शाळेच्या मुख्याध्यापकाचं नाव अचूक येईल ही खात्री करून घ्यायची आहे आणि हा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. इथे पुन्हा तुम्हाला विचारलं जाईल, are you sure you want to generate APAAR ID with consent by father Santosh Hanumant Jadhav? तर इथे तुम्ही या कन्फर्म या बटनावरती टच करा. आता या विद्यार्थिनीचा APAAR ID successfully generated झालेला आहे. ओके, आता आपण बॅक येऊया. इथे या विद्यार्थिनीचा हा APAAR ID generate झालेला आपल्याला दिसून येईल. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन शैक्षणिक माहितीकरिता लाईव्ह डेमोयुक्त माहिती आपल्या चॅनलमध्ये उपलब्ध असेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्रांमध्ये शैक्षणिक ग्रुपवरती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.